हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण या कथामालेतली 28वी कथा ऐकतोय. श्री जगदीश दास बाबाजी वृंदावन इथे राहणारे यांच्या कथेचा एक भाग आपण ऐकलाय. आता आपण दुसरा भाग ऐकू. आपण मागच्या भागात बघितलं की जेव्हा लीलास्फूर्ती होत नसे तेव्हा जगदीश दास बाबाजी किती कासावीस होत असत आणि तेव्हा त्या गोपाळ नावाच्या शिष्याला ते म्हणाले होते की तू मला विहिरीत ढकलून दे. आणि मग गोपाळ रात्रंदिवस त्यांची रक्षा करत होता की हे कुठं आत्महत्या करून बसू नयेत म्हणून. मग पुन्हा काही दिवसांनी त्यांना लीलास्फूर्ती होऊ लागली. खरं तर हे गौरांगदासजी म्हणजेच गोपाल हे गोवर्धन इथं राहून आपली नित्य साधना करत असत, परंतु ते श्री जगदीशदास बाबाजी यांची देखरेख करण्याकरता सतत या वृंदावन इथे येत आणि त्यांच्या सत्संगाचा लाभ घेत असत. एक दिवस रात्री ते श्री जगदीश दास बाबा यांची चरणसेवा करत होते, म्हणजे पाय रगडून देत होते. पाय रगडता रगडता बाबांनाही झोप लागली आणि थोड्या वेळाने गौरांगदास यांनाही झोप आली, म्हणून ते त्यांच्या पलंगाच्या तिथेच खालीच आडवे झाले आणि झोपले. त्यावेळेला अचानक मध्येच रात्री बाबा जागे झाले आणि ह्या आपल्या शिष्याकडे पाहून त्यांच्या मनात त्या शिष्याबद्दल वात्सल्याचा भाव असा खूप भरून आला आणि म्हणून त्याच्याशी बोलण्यासाठी त्यांनी आपले पाय खाली ठेवले. ते नेमके त्याच्या छातीवरती ठेवले गेले आणि आपल्या सद्गुरूंच्या चरणाचा छातीला स्पर्श होताच साक्षात श्रीकृष्ण लीला त्या गौरांगदास बाबाजींच्या डोळ्यासमोर अवतरू लागली आणि तेव्हापासूनच त्यांच्या हृदयामध्ये श्रीकृष्ण लीलेची स्वतः स्फूर्ती होऊ लागली. अशा प्रकारे सद्गुरूंचं देणं हे इतकं अलौकिक असतं, परंतु ह्या लीलास्फूर्तीचा एक असा विशेष आहे की त्याच्यासाठी म्हणजे ती अखंड राहावी ह्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अशुद्धी त्या व्यक्तीमध्ये आलेली चालत नाही. तर ह्याची काळजी त्या व्यक्तीला खूप घ्यावी लागते.
हे जे गौरांगदास बाबाजी होते ते आपल्या सद्गुरूंची सेवाही करत आणि कधीकधी व्रजमंडलामध्ये परिक्रमा पण करत असत किंवा तिथे वेगळ्या वेगळ्या तीर्थस्थानांना, कुंडांना जाऊन तिथेही साधना करत असत आणि तशी त्यांना आपल्या सद्गुरूंची आज्ञा पण असे. असेच एकदा ते साधनेसाठी पायी वृंदावनात एकंदर व्रजभूमीत फिरत असताना राधाकुंड या भागातील एका साधूने <clears throat> त्यांच्याशी जवळीक साधली आणि त्यांना अत्यंत आदराने आणि प्रेमाने आपल्या कुटीवरती आपलं आतिथ्य घेण्यासाठी बोलावलं. परंतु हा जो साधू होता तो वाममार्गी होता, कुपथगामी होता आणि त्याला या गौरांगदास यांचं तेज आणि त्यांची कीर्ती ही बघून मत्सर वाटत होता आणि म्हणून त्यांनी मुद्दाम आपल्या पंथात त्यांना ओढण्यासाठी आणि त्याचं तेज भंग करण्यासाठी म्हणूनच हा कुटील डाव केला होता. आणि त्याच्याकडे त्या दिवशी रात्री प्रसाद घेतल्यानंतर गौरांगदास बाबाजी झोपलेले असताना त्यांच्या पंथातील एका गोष्टीप्रमाणे त्यांनी त्यांना स्त्री स्पर्श करविला आणि त्यामुळं एकदम गौरांगदास बाबाजी जागे झाले आणि त्या साधूची भयंकर निर्भत्सना करून ते तिथून तडक निघून गेले. असं जरी असलं तरीसुद्धा त्या साधूचं अन्न पोटात गेल्यामुळं आणि स्त्री स्पर्श झाल्यामुळं त्यांना श्रीकृष्ण लीला प्रसंगांची स्फूर्ती होणं बंद झालं आणि त्यामुळं ते एखाद्या पाण्याविना माशासारखे तडफडू लागले. जणू काय एखाद्या धनिक माणसाचं सगळं धन अचानक निघून जावं आणि त्या धनप्रेमी माणसाला वेड लागावं तशी अवस्था यांची झाली. स्वतःच्या ह्या मूर्खपणाबद्दल स्वतःला शिक्षा करण्यासाठी म्हणून भर दुपारच्या कडक उन्हामध्ये पायामध्ये काहीही न घालता त्यांनी गिरिराजाला म्हणजेच गोवर्धन पर्वताला परिक्रमा करायला सुरुवात केली. दिवसभर उन्हातानात काही न खाता पिता परिक्रमा करून ते जेव्हा क्लांत होऊन अगदी दमून उद्धव कुंड नावाच्या एका कुंडापाशी थांबले आणि त्याच्या सीडीवरती म्हणजे त्याच्या ज्या पायऱ्या असतात कुंडात उतरायला त्याच्यावरती बसले आणि ते इतके दमलेले होते आणि पश्चात्तापाने होरपळल्यामुळं आणि पुन्हा दिवसभर काही न खाल्ल्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये त्राण राहिलं नव्हतं. त्यामुळं ते तशाच अवस्थेत त्या पायऱ्यांवरती झोपून गेले आणि ते त्यांची जी झोप लागली त्यावेळेला त्यांचं शरीर अशा पद्धतीने त्या पायऱ्यांवर विसवलं होतं की त्यांनी जर एखादी वेळेला कूस बदलली असती तर ते गडगडत त्या कुंडामध्ये जाऊन पडले असते. एकदम थोड्या वेळाने त्यांना असं वाटलं की आपल्याला कोणीतरी उचललंय आणि वरती नेऊन ठेवलंय. जगदीशदास बाबाजी हे प्रत्यक्ष तिथं आले होते आणि त्यांनी ह्या शिष्याला उचलून सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं होतं. त्या घटनेमुळं म्हणजे त्या स्पर्शामुळं गौरांगदास एकदम जागे झाले आणि सगळीकडं बघू लागले. परंतु हे सगळं कार्य सूक्ष्मदेहाने चालतं आणि त्यामुळं त्यांना ते दिसले नाहीत. आपल्याला माहिती आहे की आपल्या त्रिलोकीनाथ शर्मांना पण आईंनी असंच उचलून रस्त्याच्या कडेला नेऊन ठेवलं होतं. परंतु त्यांची कृपाच असल्यामुळं त्यांच्या पत्नीला आईनी बाजूला नेऊन ठेवलेलं आणि ॲम्ब्युलन्स बोलवलेली सगळं दिसलं होतं. आता खरं तर त्यावेळेला आई तिथं नव्हत्या, आई बहुतेक मिरजेत होत्या. तसे हे होते इकडे वृंदावनमध्ये आणि ते गोवर्धनच्या पर्वताच्या तिथे उद्धव कुंडाच्या जवळ. मग त्यांना लक्षात आलं हे साधारण की आपल्याला कुणीतरी उचलून ठेवलंय, पण कुणी ठेवलं, एवढ्यात कसं कोण होतं ते नाहीसं झालं. मग शेवटी आता आपल्याला आपल्या सद्गुरूंना शरण जाऊन आपली चूक सांगितल्याशिवाय तरणोपाय नाही आणि आपल्याला लीलास्फूर्ती पुन्हा होणार नाही, ते हे लक्षात येऊन दुसऱ्या दिवशी ते जेव्हा बाबांच्या जवळ आले तेव्हा त्यांना पाहिल्याबरोबर अत्यंत रागाने बाबा एकदम ओरडले की मूर्खासारखा कुठेही झोपतोस म्हणे, तुला एवढंही कळत नाही का की कुठे झोपावं आणि आम्हाला तुमची काळजी करत हिंडावं लागतं. त्यावेळेला गौरांगदास यांना समजलं की उद्धव कुंडावरून उचलून आपल्याला सुरक्षित ठिकाणी झोपवणारा दुसरा कुणी नव्हता तर आपले हे सद्गुरूच होते. त्यांचं हृदय भरून आलं आणि डोळ्यातून पश्चातापाचे आणि प्रेमाचे अश्रू घोळू लागले. गुरुदेवांच्या चरणांवरती मस्तक ठेवून त्यांनी सगळी हकीकत सांगितली आणि कठीण परिस्थितीमध्ये प्रत्येकाचेच सद्गुरू कसे शिष्यांचं रक्षण करतात ह्याचा त्यांना जिता जागता अनुभव आला. त्यावेळेला मगाशी रागवून झालेलंच होतं, परंतु आपला शिष्य चांगला आहे आणि त्याला फसवण्यात आलेलं आहे हे जगदीशदास बाबाजी यांच्या लक्षात त्यांनी न सांगताच आधीच सगळा प्रकार लक्षात आलेला असल्यामुळं त्या गोष्टीबद्दल ते रागवले नाहीत. आणि मग गौरांगदास बाबांनी कृपा प्रसादाची प्रार्थना केल्यानंतर आपल्या सद्गुरूंच्या आशीर्वादाने म्हणजे जगदीशदास बाबांच्या आशीर्वादाने त्यांना पुन्हा लीलास्फूर्ती होऊ लागली. याच घटनेचं आपल्याला आणखीन काही सविस्तर वर्णन श्री गौरांगदास बाबाजी यांचं चरित्र ऐकताना सुद्धा पुन्हा ऐकायला मिळणार आहे. श्री जगदीशदास बाबाजी हे एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं. म्हणजे त्यांचं दैन्यभाव आणखीन दुसऱ्यांना सुख पोचवणं किंवा दुसऱ्यांची साधनेमध्ये मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, अशी भावना त्यांची इतकी दृढ होती की त्यामुळे ते सतत सावधान असत की नकळतसुद्धा आपल्या हातून अशा येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीबद्दल काहीही प्रकारचा अपराध होऊ नये. साधारणतः असं असतं की हे भजनानंदी लोक जे असतात ते सतत भजनाच्या आवेशामध्ये असतात आणि ते बऱ्याच वेळेला एकांत म्हणजे एकांतामध्ये राहणंच त्यांना आवडतं आणि लोकांमध्ये मिसळणं किंवा आपली काही फार ओळख नाही असे जे कोणी आगंतुक लोक येतील त्यांच्याशी बोलत बसणं, त्यांच्या शंकांना उत्तर देणं किंवा मार्गदर्शन करणं हे त्यांना फारसं आवडत नाही. परंतु जगदीशदासबाबाजी अगदी ह्याच्या विरुद्ध होते. ते आगंतुकपणे आलेल्या कुठल्याही एखाद्या माणसाची कधीही उपेक्षा करत नसत आणि त्यांचं हे वागणं बघून काही त्यांच्या बरोबरीचे त्यांच्याचसारखे उच्च अवस्थेला पोचलेले जे साधू होते ते कधीतरी त्यांना म्हणत असत की तुम्ही असं करू नका, ह्याच्यामध्ये तुमचं नुकसान होईल. त्यावेळेला त्यांना उत्तर देताना जगदीशदासबाबाजी म्हणत की माझं नाव जगदीशदास आहे आणि आगंतुक रूपामध्ये येणाऱ्या जगदीशाची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. महाप्रभू लोकांना माझ्याजवळ पाठवतात आणि शंकांचं त्यांच्या समाधान मी करावं, त्यांना भजनासंबंधी मी उपदेश करावा अशी त्यांची इच्छा असते. असा मी उपदेश देऊन त्यांची सेवा जर नाही केली तर मी अपराधाचा भागी बनेन आणि प्रभूंच्या प्रतिसुद्धा तो एक मोठा अपराध होईल, त्यामुळं मला पाप लागेल. असं म्हणून ते आलेल्या प्रत्येक व्यक्तीशी जेव्हा ते बाह्यदशेमध्ये असत तेव्हा बोलत असत. जेव्हा ते आपल्या भजनानंदामध्ये समाधीत भावसमाधीत असत तेव्हा त्यांना कळतच नसे. त्यामुळं मग समोरचा माणूस मागे सांगितलं तसा मग दंडवत करून निघून जात असे. आता आपण जर आपल्या कुटीमध्ये किंवा आपल्या ठिकाणी राहण्याच्या ठिकाणी ग्रंथांचा पाठ वगैरे ठेवला किंवा कथा वगैरे आयोजित केली तर तो कार्यक्रम चाललेला असताना एखादा जर साधक आला की ज्याला काही शंका आहेत तर तो आपल्याला त्रास व्हायला नको, अडचण आपल्या कथेमध्ये बंध यायला नको असं म्हणून काही न बोलताच त्याची शंका न विचारताच परत जाईल, पण त्याची निराशा होईल असं म्हणून ते कधीही आपल्या कुटीवरती स्वतःच्या कथा वगैरेही ठेवत नसत. इतका त्यांचा त्या लोकांना साधनेमध्ये मदत करण्यावरती विश्वास होता. ते इतकं आपलं ते कर्तव्य समजत असत.
त्यामुळं जेव्हा कधी ते बाह्यदशेमध्ये असत आणि त्यांच्या कडे कुणी साधक पथिक वगैरे आलेले असत, तेव्हा बहुतेक इष्ट गोष्टी त्यांच्याशी करण्यामध्येच त्यांचा काळ व्यतीत होत असे. आता ह्या इष्ट गोष्टीमध्ये सुद्धा त्यांची बोलण्याची पद्धत आपल्याला म्हणजे आश्चर्य वाटेल अशी होती. ते काय करत की एक स्वतःच असा प्रश्न उपस्थित करत आणि दुसरा काही बोलायच्या आधीच स्वतःच त्याचं उत्तर देत. आणि हे करण्याच्या पाठीमागं त्यांचा उद्देश असा असे की विचारलेल्या प्रश्नातून समोरच्याला ज्ञान तर मिळावं, परंतु त्याचं जर मत माझ्यापेक्षा काही वेगळं असलं तर मी त्याचं मत खोडून काढलं त्यांनी बोलल्यानंतर, असं होऊ नये म्हणून ते स्वतःच आधी लगेच त्याचं उत्तर देत आणि मग तो समोरचा काय म्हणतोय ते फक्त ऐकून घेत असत. एकदा राजर्षी वनमाली रायबहादूर यांना त्यांनी प्रश्न विचारला की चैतन्य चरितामृतामध्ये एक वाक्य आहे, सर्वत्यागी जीवेर कर्तव्य कहाँ बास, श्री वृंदावन भूमी जहाँ नित्य लीला रास. अर्थात सर्वत्यागी व्यक्ति को रहना चाहिए वृंदावन में जहाँ रामलीला नित्य होती आहे, असं त्या वाक्याचा अर्थ आहे. आणि लगेच ते पुढे म्हणाले की तुम्ही तर अजूनही म्हणजे सर्वसंग त्याग केलेला नाही आहे. आपण हे मागं बघितलंय की ते तिथं आपल्या आपल्या इतमामाप्रमाणेच राहत, त्यांना म्हणूनच राजर्षी म्हणत असत, परंतु ते मनाने खरेखरेच विरक्त आणि विरक्त होते. तर मग तुम्ही का इथं राहता? हा प्रश्न ऐकून राजेश्रींचं डोकं एकदम चक्रावूनच गेलं आणि त्यांना काय उत्तर द्यायला सुचेना. आणि अर्थातच ते उत्तर देण्याच्या आधीच पटकन बाबा म्हणाले की परमेश्वरांनी तुम्हाला इथं एवढ्यासाठी आणलेलं आहे की इथं जे लोक साधू वगैरे राहतात सर्वसंग त्याग करून, तसंच त्यांच्याकडं जे कुणी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि वृंदावनमध्ये परिक्रमा करण्यासाठी जे लोक येतात आणि जे इथं राहून भजन करत आहेत त्या सर्वांची तुम्ही सेवा करावी, त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा तुमच्याकडनं मिळाव्यात, याच्यासाठीच तुमची नेमणूक देवांनी केलेली आहे. अशा प्रकारे दुसऱ्याचं मन आपल्याकडून कधीही दुखावलं जाऊ नये अशी या जगदीशदास बाबांची अगदी मनापासून इच्छा होती. त्याप्रमाणे ते अत्यंत सावधानीने वागत असत आणि चुकून जरी आपल्या हातून काही अपराध घडलाय असं त्यांना वाटलं तरीसुद्धा त्याची टोचणी त्यांना इतकी लागत असे की त्या व्यक्तीची माफी मागितल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. म्हणजे मनाचा भक्ताचा हा जो अत्यंत मृदूपणा आहे तो किती विलोभनीय आहे. अशाच प्रकारच्या काही घटना त्यांच्या आयुष्यात पुढं झाल्या ज्या अत्यंत हृद्य होत्या आणि त्यांच्या मनाच्या कोमलपणाची साक्ष देणाऱ्या होत्या. त्या घटना आपण कथेच्या पुढील भागामध्ये पाहू. हरिओम.